नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 55% दराने वाढीव महागाई भत्त्याचा लाभ लागू करण्यासंदर्भात अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होईल या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 1 जानेवारी 2025 पासून 55% दराने महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. त्याच धर्तीवर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 55% दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण वित्त विभागाकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या संदर्भात प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे.